ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस. खंडोबाचीवाडी येथे एक्कावन्नावे पलूस तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन उत्साहात. पद्मभूषण वसंतदादा पाटील विद्यालय, खंडोबाचीवाडी, तालुका पलूस येथे दोन दिवसीय एक्कावन्नावे पलूस तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन संपन्न झाले. इयत्ता सहावी ते आठवी विद्यार्थी गट बावन्न, इयत्ता नववी ते बारावी विद्यार्थी गट तेवीस उपकरणांचा प्रदर्शनात सहभाग झाला. तर इयत्ता पहिली ते आठवी शिक्षक गट एकवीस, इयत्ता नववी ते बारावी शिक्षक चार, परिचर प्रयोगशाळा सहाय्यक परिचर दोन अशा एकूण बारा उपकरणांचा प्रदर्शनात सहभाग झाला. परिसरातील शाळा, विद्यार्थी, विज्ञानप्रेमी यांनी प्रदर्शनास भेट दिली. शाळा परिसरात दिवसभर विज्ञानमय वातावरण तयार झाले होते. आमदार मोहनराव कदम हे उद्घाटन कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. बक्षीस वितरण कार्यक्रमास गट विकास अधिकारी अरविंद माने उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. गट शिक्षणाधिकारी अनिस नायकवडी, प्रभारी उपशिक्षणाधिकारी माधुरी गुरव, शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश कांबळे, आबासाहेब डोंबाळे, गजानन आमणे, राम चव्हाण, दीपक सकळे, विश्वास पाटील, केंद्रप्रमुख वर्षा पुदाले, अरुण कोळी, धनंजय भोळे, सुनील बन्ने, सतीश भंडारे, विजयकुमार हनुमाने, सागर कदम, भारती लुगडे, रुपाली राजवाणे, शुभांगी रुईकर, अमोल कोळेकर हे साधन व्यक्ती, कर्मचारी व आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यालयातील मुख्याध्यापक रोकडे आर्ये व त्यांचे सर्व सहकारी यांचे सहकार्य महत्त्वपूर्ण होते. विज्ञान प्रदर्शनासाठी अशोक जाधव, सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी यांनी त्यांच्या आईवडिलांच्या स्मरणार्थ व उपसरपंच उत्तम जाधव यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ फिरता चषक दिला. सर्व शिल्ड शकुंतला सावंत, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील विद्यालय, रामानंद नगर यांच्याकडून पतीच्या स्मरणार्थ देण्यात आले. एक्कावन्नावे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन निकाल पुढील प्रमाणे. इयत्ता सहावी ते आठवी विद्यार्थी प्रथम स्वराज शिवाजी जाधव, हिंदकेसरी गणपतराव आंधळकर हायस्कूल, आंधळी, साहित्य कार्बन प्युरिफायर. द्वितीय वेदिका विनायक रानमाळे, छत्रपती शिवाजी विद्यालय, दुधोंडी, साहित्य इको फ्रेंडली प्रॉडक्ट. तृतीय क्रमांक विश्वंभर विजय पाटील, राजहंस उर्फ बालगंधर्व विद्यालय, नागठाणे, साहित्य digital R F I D card. इयत्ता सहावी ते आठवी दिव्यांग प्रणाली बाळासो होळकर, डॉक्टर पतंगराव कदम प्राथमिक कुंडल, साहित्य स्मार्ट होम.
गट इयत्ता नववी ते बारावी प्रथम क्रमांक रोहन रुपेश वडार, श्री समर्थ इंग्लिश मीडियम स्कूल पलूस, साहित्य स्मार्ट चार्जिंग स्टेशन. द्वितीय क्रमांक अथर्व श्रीकृष्ण देशमुख, डॉक्टर पतंगराव कदम माध्यमिक विद्यालय कुंडल, साहित्य बहुउद्देशीय शेती. तृतीय क्रमांक ओम राजेंद्र कुंभार, स्वामी रामानंद विद्यालय रामानंद नगर, साहित्य पाण्यापासून हायड्रोजन निर्मिती. नववी ते बारावी विद्यार्थी दिव्यांग प्रथम क्रमांक प्रतीक्षा सागर जाधव, छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी, साहित्य इको फ्रेंडली टॉयलेट. प्रश्नमंजुषा प्रथम क्रमांक पंडित विष्णू दिगंबर पलुसकर विद्यालय पलूस, द्वितीय लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यालय अँड ज्युनियर कॉलेज पलूस, तृतीय डॉक्टर पतंगराव कदम माध्यमिक विद्यालय कुंडल. इयत्ता नववी ते बारावी शिक्षक प्रथम क्रमांक प्रतिमा सचिन महिंद, प्रतिनिधी high school and junior college Kundal, साहित्य प्रकाशाची किमया. इयत्ता पहिली ते आठवी शिक्षक प्रथम क्रमांक प्रज्ञाराणी उदय बिराज, पंडित विष्णू दिगंबर पलुसकर विद्यालय पलूस, साहित्य सूर्यमाला प्रयोगशाळा परिचय. प्रथम क्रमांक अशोक गणपतराव पाटील secondary school and junior college Bhilwadi, साहित्य ऊर्जेची बचत.